मित्रो नमस्कार. पुण्यामधलं Deenanath Mangeshkar Hospital, पुण्यामधल्या एरंडवणेसारख्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं आणि सहा एकर जागेमध्ये उभा राहिलेलं पुण्यातलं हे प्रसिद्ध आणि प्रशस्त हॉस्पिटल. परंतु हे हॉस्पिटल गेल्या कित्येक वर्षापासून काही ना काही कारणामुळं आणि हॉस्पिटलच्या कारभारामुळं हे नेहमीच चर्चेत राहिलं. मग दोन हजार अठरा साली झालेलं संध्या सोनवणे यांचे जादूटोण्याचं प्रकरण असेल किंवा आता नुकताच झालेलं गर्भवतीचं मृत्यू प्रकरण असेल, यांसारख्या प्रकरणामुळे हे हॉस्पिटल हे नेहमीच चर्चेत राहिलं. मग मुळात ह्या हॉस्पिटलच्या मूळ मालकाचं नाव काय, ह्या हॉस्पिटलची जमीन कोणाची आहे, ह्या हॉस्पिटलला दीनानाथ मंगेशकर यांचं नाव कसं देण्यात आलं आणि ह्या हॉस्पिटलचा इतिहास काय आहे, असे असंख्य प्रश्न तुमच्या मनामध्ये पडले असतील. तर याच प्रश्नांच्या उत्तरांची चर्चा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रो नमस्कार, मी गणेश घाडगे आणि तुम्ही पाहत आहात माझा मराठी यूट्यूब चॅनल Kasay Vishay. तर मित्र हो, झालं असं की एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये प्रसिद्ध गायिका लता मंगेशकर ह्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या नावाने हॉस्पिटल उभा करण्याचा प्रयत्न पुण्यामध्ये करत होत्या. दीनानाथ मंगेशकर यांच्या नावानं हॉस्पिटल उभा करण्यासाठी त्यांना पुण्यामध्ये जमीन हवी होती. मग दीनानाथ मंगेशकर यांच्या नावानं हे हॉस्पिटल का उभं करायचं होतं? तर लता मंगेशकर यांचे वडील दीनानाथ मंगेशकर यांचा मृत्यू हा उपचाराअभावी झाला होता. वेळेत उपचार मिळाले नाहीत म्हणून दीनानाथ मंगेशकर यांचा मृत्यू झाला आणि याचीच खंत लता मंगेशकर आणि त्यांच्या भावंडांना वाटू लागली. विशेषतः माई मंगेशकर यांनी सुद्धा ही खंत बोलून दाखवली आणि अशी वेळ कोणावरती येऊ नये यासाठी पुण्यामध्ये एक दीनानाथ मंगेशकर नावाने हॉस्पिटल उभा करावं अशी इच्छा माई मंगेशकर यांनी सुद्धा व्यक्त केली. आणि हीच इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि त्यांच्या मनातली ही खंत दूर करण्यासाठी दीनानाथ मंगेशकर यांच्या नावानं हॉस्पिटल उभा करण्याचा निर्णय मंगेशकर कुटुंबियांनी घेतला. मग हा हॉस्पिटल उभा करण्यासाठी एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये लता मंगेशकर पुण्यामध्ये जमीन शोधत होत्या, पण त्यांना लवकरात लवकर जमीन मिळत नव्हती. त्याच वेळेस लता मंगेशकर यांचे एक सहकारी मित्र बाळ फुले पुण्यामध्ये होते. बाळ फुले यांनी पुण्यातल्या खिलारे कुटुंबियांची माहिती ही लता मंगेशकर यांना दिली. खिलारे कुटुंबीय म्हणजे नक्की काय होतं ते आता आपण समजून घेऊया. पुण्यातलं त्या काळातलं खिलारे कुटुंबीय हे अतिशय दानशूर कुटुंबीय म्हणून ओळखलं जायचं. एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये खिलारे कुटुंबियांनी अनेक जमिनी ह्या सामाजिक कार्यासाठी दान केल्या होत्या. असं म्हटलं जातं की कर्वेनगरपासून ते डेक्कन कॉर्नरपर्यंत आणि डेक्कन कॉर्नरपासून पौड फाट्यापर्यंतच्या कित्येक जमिनी ह्या खिलारे कुटुंबियांच्या मालकीच्या होत्या. त्यातल्या बऱ्याच जमिनी त्यांनी समाजकार्यासाठी दान केल्या होत्या. त्यामुळे आता लता मंगेशकर यांना वाटू लागलं की खिलारे कुटुंब सुद्धा आपल्याला या हॉस्पिटलसाठी जागा देतील. मग डायरेक्ट खिलारे कुटुंबियांपर्यंत पोहोचायचं कसं? त्यासाठी लता मंगेशकर यांनी गाठलं ते शरद पवार यांना.
शरद पवार हे त्या काळचे तत्कालीन मुख्यमंत्री होते. पवार साहेबांच्या कानावरती ही गोष्ट घातली आणि पवार साहेबांना सुद्धा ही गोष्ट पटली. पवार साहेबांनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला जमीन देण्याचा शब्द लता मंगेशकर यांना दिला आणि मग पवार साहेबांनी हालचाली सुरू केल्या. पवार साहेबांनी पहिला फोन फिरवला ते पुण्याचे माजी महापौर भाऊसाहेब खिलारे यांना. भाऊसाहेब खिलारे यांना पवार साहेबांनी विनंती केली की भाऊसाहेब, तुमच्या वडिलांनी म्हणजे जयसिंगराव खिलारे यांनी स्वतःच्या मालकीच्या जवळजवळ पंधरा एकर जमिनी ह्या समाजकार्यासाठी दान केल्या होत्या. तुम्ही सुद्धा आता दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलसाठी तुमची पुण्यातल्या एरंडवणे या ठिकाणी असणारी सहा एकर जमीन ही दान करा आणि त्याचाच तुमच्या वडिलांचा आदर्श पुढे चालू ठेवा. आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ही विनंती भाऊसाहेब खिलारे यांना केली होती, त्यामुळे भाऊसाहेब खिलारे यांना सुद्धा ही विनंती ही मान्य करावी लागली. भाऊसाहेबांनी काय केलं तर आपला कुटुंबांची मीटिंग बोलवली, बैठक बोलवली. त्या बैठकीमध्ये हा निर्णय प्रस्ताव ठेवला आणि कुटुंबातल्या सगळ्या लोकांनी एकमतानं हा निर्णय मान्य केला की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला सहा एकर जमीन दान करण्याचा. ठरल्याप्रमाणे ही नियमानुसार जमीन प्रथमतः सरकारकडे देण्यात आली आणि सरकारने ही जमीन दीनानाथ मंगेशकरला हॉस्पिटलला नव्याण्णव वर्षाच्या करारावरती केवळ एक रुपयाच्या भाडेतत्वावरती देण्यात आली. पुढे एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये अनेक देणग्या गोळा करून, इकडून तिकडून पैसे गोळा करून हे हॉस्पिटल उभा करण्याचा प्रयत्न झाला आणि शेवटी दोन हजार एक साली ह्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं. अटल बिहारी वाजपेयी यांच्या हस्ते ह्या हॉस्पिटलचं उद्घाटन दोन हजार एक साली झालं. दोन हजार दहा साली नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ह्या हॉस्पिटलचा विस्तार झाला आणि अशा प्रकारे पुण्यातलं हे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल उभा राहिलं. मित्रांनो, हे तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आजच्या बाजारभावानं कोट्यावधी रुपयाची जमीन या खिलारे कुटुंबियांनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला दिली, पण आपलं आडनाव किंवा आपलं नाव ह्या हॉस्पिटलच्या एखाद्या विभागाला द्यावं, एखाद्या रस्त्याला द्यावं अशी एकही मागणी या खिलारे कुटुंबियांनी ह्या हॉस्पिटलकडे केली नाही. म्हणजे माणसानं दानशूर किती असावं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे पुण्यातलं हे खिलारे कुटुंबीय. पण ह्या हॉस्पिटलनं खिलारे कुटुंबियांना वापस परत काय दिलं तर मित्रांनो, खिलारे कुटुंबियांनी दिलेल्या माहितीप्रमाणे दोन हजार एक साली ज्यावेळेस या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं त्यावेळेस नियमाप्रमाणे मूळ जमिनीचे मालक या नात्यानं खिलारे कुटुंबीय हे मेन स्टेजवरती असायला हवं होतं, पण तसं झालं नाही. ह्या हॉस्पिटलनं खिलारे कुटुंबियांना चौदाव्या नंबरच्या रांगेमध्ये जागा दिली. हे तर जाऊ द्याच, पण दोन हजार दहा साली खुद्द भाऊसाहेब खिलारे हे हॉस्पिटलमध्ये बायपासच्या सर्जरीसाठी ॲडमिट झाले. जमिनीचे मूळ मालक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले असताना सुद्धा ह्या हॉस्पिटलच्या प्रशासनानं त्यांच्याकडून तीन ते साडेतीन लाख रुपयाची बिल आकारलं. जमिनीच्या मूळ मालकाकडून सुद्धा बिल घेण्याचा प्रकार या हॉस्पिटलनं केला. याच्याही पेक्षा भयंकर म्हणजे दोन हजार एक साली जे उद्घाटन झालं त्या उद्घाटनाला आदरणीय पवार साहेबांना सुद्धा निमंत्रण नव्हतं, ज्या पवार साहेबांनी ही जमीन दीनानाथ मंगेशकर यांच्या हॉस्पिटलला मिळवण्यासाठी प्रयत्न केले होते. मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ मला कसा वाटला हे मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.